हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 6 सप्टेंबर वार आहे शुक्रवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे हरतालिका. तर हरतालिका व्रत हे सर्व महिलांसाठी खूप खास असतं आणि भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हे साजरं होणारं हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंदाची कामना करत असते. त्याचप्रमाणे हे व्रत अविवाहित मुली सुद्धा करत असतात. जेव्हा मुली हरतालिकेचं व्रत करतात तेव्हा त्या व्रताने त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळतो. आपल्या शास्त्रामध्ये असे काही उपवास आणि समारंभ आहेत जे विवाहाशी संबंधित आहेत आणि त्यापैकी हरतालिका तृतीया हे व्रत आहे. पंचांगानुसार हरतालिका तृतीया हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी पाळलं जातं, ज्या विवाहित महिलांसाठी खूप असं खास असं हे मानलं जातं. तर यावर्षी 6 सप्टेंबर 2024 म्हणजे आज हरतालिका व्रत जे आहे तर आलेलं आहे. तर आजच्या दिवशी शुक्रवार आहे, तर असं म्हटलं जातं की जर एखाद्या स्त्रीने भक्तिभावाने हे व्रत केलं तर तिच्या पतीला निश्चितच दीर्घायुष्य जे आहे तर ते प्राप्त होतं आणि सुखी वैवाहिक जीवन सुद्धा प्राप्त होत असतं.
तर हे व्रत करणाऱ्या महिलांना या दिवशी काही नियमांचं पालन हे करावं लागतं, तरच या व्रताचं फळ त्यांना प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची अशी माहिती शेअर करणार आहे.
यासोबतच या दिवशी काही खास उपाय सुद्धा केले जातात आणि त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अतिशय प्रभावशाली असे 3 उपाय शेअर करणार आहे. तर या 3 पैकी तुम्हाला जमेल तो एक उपाय आज हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी करायचा आहे. पहिला उपाय हा, जर तुम्ही सतत तुमच्या नवरा बायकोची भांडणं होत असतील तर ही भांडणं दूर होण्यासाठी तुम्हाला करायचा आहे. दुसरा उपाय, तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि तिसरा उपाय जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. तर असे हे अत्यंत प्रभावी 3 उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहिला उपाय हा तुम्हाला नवरा बायकोची सतत भांडणं होत असतील तर ते दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोचं भांडण होत असेल, अगदी एकमेकांचं पटत नसेल आणि एकमेकांचे विचार एकमेकांना पटत नसतील, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं भांडणं होत असतील तर तुम्हाला आजच्या दिवशी व्रत करून हा उपाय करायचा आहे. हे व्रत दोघं नवरा बायकोनी केलं पाहिजे असं काही नाही. शक्य असेल तर तुम्ही दोघेही व्रत करू शकता, पण शक्य नसेल तर फक्त स्त्रीने हे व्रत केलं तरी सुद्धा चालेल.
तर तुम्हाला आजच्या दिवशी संपूर्ण दिवस व्रत करून हरतालिका देवीची पूजा करायची असते. पूजा केल्यानंतर एखाद्या वृद्ध सुवासिन स्त्रीला तुम्हाला लाल कपडे आणि शृंगाराचं सामान जे आहे तर देऊन तिचा आशीर्वाद घ्यायचा असतो. असं केल्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्या या दूर होतात, नवरा बायकोचं नातं हे घट्ट होत असतं आणि म्हणूनच हा एक उपाय तुम्हाला आजच्या दिवशी नक्की करायचा आहे. पुढचा उपाय सुद्धा तुम्ही नवरा बायकोचं नातं घट्ट करण्यासाठी करू शकता, म्हणजे दोघांमधले वाद हे दूर करण्यासाठी करू शकता. जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये नातं तुम्हाला दृढ करायचं असेल तर तुम्हाला आज हरतालिकेच्या दिवशी गाईच्या शुद्ध दुधाने बनवलेली खीर जी आहे तर ती तयार करायची आहे. पूजेच्या वेळेला ती भगवान शिव आणि माता पार्वतीला अर्पण करायची आहे आणि त्यानंतर ती खीर तुम्हाला तुमच्या पतीला प्रसाद म्हणून खायला द्यायची आहे. माता पार्वती तुमचे वैवाहिक संबंध यामुळे घट्ट करतील, तुमच्या दोघांमधले वाद हे दूर होतील. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी नक्कीच करू शकता. त्याचबरोबर आजच्या दिवशी तुम्ही हे उपाय जर केले तर नक्कीच तुम्हाला या उपायांचा शीघ्र हे फळ जे आहे तर ते प्राप्त होईल आणि म्हणूनच तुम्ही आज हे 2 उपाय करायचे आहेत. यानंतर पुढचा उपाय म्हणजे तिसरा उपाय हा तुम्हाला पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील किंवा आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या हातातून घरातून खर्च होत असेल आणि त्यामुळे सतत जर तुम्हाला पैशाची चणचण भासत असेल तर तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, हातामध्ये हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत, पायामध्ये जोडवी घालायची आहेत आणि 16 शृंगार करून तुम्हाला एक तांब्याभर जल घेऊन भगवान महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर एक लोटा जल तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि सोबतच जाताना एक लाल चुनरी किंवा लाल साडी तुमच्याकडे असेल तर त्यातला एक छोटासा तुकडा साडीचा लाल रंगाचा असेल तर तुम्हाला तो घेऊन जायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 7 किंवा 11 किंवा 21 रुपये बांधायचे आहेत आणि ते तुम्हाला शिवलिंगाजवळ ठेवायचे आहेत. त्यानंतर ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा 108 वेळेला तुम्हाला जप करायचा आहे. तुमची पूजा करून झाल्यानंतर तुमच्या पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी माता पार्वती भगवान शिव यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे जे पैसे आहेत तर ते तुम्हाला तिथून उचलायचे आहेत आणि नेहमी आपल्या ते जवळ ठेवायचे आहेत. असं म्हटलं जातं की या उपायामुळे आपल्या सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतात, आपल्या आयुष्यामध्ये आनंद येतो, वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. मग तुम्ही ती पोटली तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्या जवळ सुद्धा तुम्ही नेहमी ठेवली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला आज हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर ज्या मुली अविवाहित आहेत आणि त्यांना मनासारखा जोडीदार मिळावा किंवा चांगला पती मिळावा यासाठी सुद्धा अविवाहित मुली एक उपाय हा नक्कीच करू शकतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, माता पार्वतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये तुम्ही देवी पार्वती आणि महादेवांना लाल गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला नंदी आणि शिवाला मध सुद्धा अर्पण करायचं आहे. त्यानंतर इच्छित वरासाठी तुम्हाला माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे. असं केल्यामुळे देवी पार्वतीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि इच्छित मनोकामना या पूर्ण होतात. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा अविवाहित मुली ज्या असतील तर त्या करू शकता.
त्याचप्रमाणे ज्या मुलींचा किंवा मुलांचा विवाह जुळत नाही आणि त्यामध्ये जर सतत तुम्हाला काही समस्या येत असतील तर त्यासुद्धा हा उपाय करू शकतात. आणि तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती, कुटुंबाची प्रगती किंवा कुठल्याही प्रकारची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा एक उपाय आज नक्की करू शकता. तर या दिवशी तुम्हाला भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या दुधात केसर जे आहे तर ते मिसळून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यामुळेच नक्कीच तुमच्या इच्छित मनोकामना या पूर्ण होतील. तर असे हे अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचे आहेत. या दिवशी 108 तांदळाचा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. तो कसा करायचा आहे याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी शेअर केलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही तो पाहू शकता. तर हा व्हिडिओ किंवा हा जो उपाय आहे तर तो सुद्धा इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्ही करू शकता. हरतालिकेच्या घरी आपल्याला पूजा कशी करायची आहे यावरचा सुद्धा डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि बरेचसे उपाय सुद्धा छोटे मोठे तुमच्यासोबत मी या दिवशीचे शेअर केलेले आहेत. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करून पाहू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.